नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. एक चमचा मी तूप टाकते. आता हे काजू बदाम जरा मी फ्राय करून घेते. त्याच्यात हे 2 वाटी किसलेलं खोबरं आहे, वल्या नारळाचं. तूप टाकल्यावर चांगली चव येते, टेस्ट पण चांगली येते, म्हणून तूप टाकायचं. तुम्ही टाकूत असलं टाका, नाही टाकलं तरी चालेल. गूळ टाकते.
काही काळानंतर.
हे आता मी वेलची पावडर टाकते पाव चमचा. हे आता आपलं रेडी पुरण झालं आहे. पाणी आता मी गरम करत ठेवते. पीठ वाफवायचं आहे ना. 2 चमचे दूध टाकते मी, कारण चांगले लुसलुशीत होतात. अर्धा चमचा तूप टाकते, चवीपुरतं मीठ. चांगला कड येऊन देत. आता पिठाला कड आलाय, मी आता हे पीठ घालून घेते. आता मी झाकण मारून ठेवते आणि गॅस बंद करते, थंड होणं तोपर्यंत. हे आता थंड आलंय, आता पीठ मळून घेऊया आपण. हे परातीत काढून घेते मी. आता हे मळून घेते मी. आता मी चालू आहे कलर, फ्रूट कलर आहे हा, हिरवा कलर. पावडर असतं जरा थोडं, 1 चमचा पाणी घालायचं. आता हा कलर फ्रूट कलर आहे, फ्रूट कलर हा हिरवा कलर लावून झाला. आता केशरी कलर आहे, सफेद कलर, हिरवा कलर आणि केशरी कलर, 3 कलरचे मोदक बनवायचे तिरंगी. आता मी गोळे करून घेतले, 30 गोळे ह्या कलरचे, 30 ह्या कलरचे, 30 केसरी आणि सफेद 30. आता मी एकत्र करणार दाखवतो तुम्हाला.
हे आता मी पाती बनवून घेते अशा. दाखवते मोदक. हे आता मोदक झाला आहे. अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेते. मोदक सगळे करून झाले, आता मी उकडत ठेवते. याच्यात तीन तीन वाले, तीन तीन. हे इडली पात्र आहे, ते इडली पात्रात मी उकडत ठेवते. उकडत ठेवते मी आता इडली पात्रात. हे 15 मिनिटं उकडत ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर मोदक आपले आता झाले. तर मस्त कलर पण छान येतोय. 3 कलरचे मोदक मी केले, तिरंगी पिठाचे केले, तांदळाच्या पिठाचे केले. कसे वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.